स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया मी कुठे न पाहिली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं swami krupa life चॅनेलवर खूप खूप स्वागत. आज आहे गुढीपाडवा, म्हणजेच आपल्या नवीन वर्षाची सुरुवात आणि लगेच येतो आपल्या स्वामींचा प्रकट दिन. स्वामी महाराज फक्त वर्षातील पहिला सण नाही, तर प्रत्येक सण, प्रत्येक दिवस आणि अगदी आयुष्यातला शेवटचा क्षण स्वामी तुम्ही सोबत असू दे हीच प्रार्थना. सर्व स्वामी भक्तांना नवीन वर्षाच्या स्वामीमय हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखाचं, समाधानाचं आणि स्वामी कृपेचं जावो. चैत्र शुद्ध द्वादशीला म्हणजेच येत्या 31 मार्चला सोमवारी आहे आपल्या स्वामींचा प्रकट दिन. स्वामी म्हणजे साक्षात दत्त महाराजांचे, दत्तप्रभूंचे अवतार, त्रैलोक्याचे पालन करता ब्रह्मांड नायक यांनी जन्म नाही घेतला तर ते प्रकट झाले होते. त्यामुळेच या दिवसाला आपण स्वामींचा प्रकट दिन म्हणून साजरा करतो. बघा, हा दिवस म्हणजे आपल्या स्वामी भक्तांसाठी तर अगदी सर्वात मोठा सण, सगळ्यात मोठा दिवस आहे. आणि आपण किती हौसेनं किती सेवा करू, किती पूजा करू तेवढं कमीच आहे. स्वामी काही मागत नाही तो, परंतु आपण स्वामींचं काही देणं लागतो. स्वामींप्रती कृतज्ञता दर्शवण्यासाठी या सेवा आपण करायच्याच आहेत. स्वामी तर फक्त भक्तीचे भुकेले आहेत, त्यांना फक्त तुमच्यामध्ये भक्तिभाव, श्रद्धा आणि चांगले कर्म अपेक्षित असतात. तर येत्या 31 मार्च रोजी म्हणजेच सोमवारी आपल्या स्वामींचा प्रकट दिन सोहळा आहे आणि हा सोहळा आपण सगळे स्वामी भक्त अगदी आनंदाने, जल्लोषाने आणि भक्तिभावाने साजरा करायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये स्वामींचा प्रकट दिन सोहळा कसा साजरा करायचा, त्यानंतर स्वामींना कशा प्रकारे अभिषेक घालायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला कृतीद्वारे करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. स्वामींचा प्रकट दिन साजरा करण्यासाठी पूजेचे साहित्य काय काय लागणार आहे ते सर्वप्रथम आधी तुम्हाला सांगते, म्हणजेच ते सर्व घेऊनच तुम्ही पूजेला बसायचं आहे. कारण कसं आहे, पूजा चालू असताना, अभिषेक चालू असताना परत परत मधूनच उठायची गरज पडू नये. तर एक आसन घ्यायचं आहे पूजेसाठी, त्यानंतर हळदी कुंकू, अक्षता, दिवा तुपाचा किंवा तेलाचा घेऊ शकता, अष्टगंध, धूप, गुलाबजल, त्यानंतर चंदन, त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे स्वामींना सर्वात प्रिय असलेलं म्हणजे अत्तर. कोण इतर म्हणतं, कोण अत्तर म्हणतं, तर सुगंधित असं अत्तर घ्यायचं आहे, कापूर घ्यायचा आहे, घंटी, उदबत्ती, त्याच्यानंतर आरती करण्यासाठी आणि मग घ्यायचं आहे एक माचीस, काडीपेटीसुद्धा सोबत ठेवायची आहे. तर ह्या पूजेच्या साहित्यामध्ये आणखीन तुम्हाला लागणार आहे नारळ, कलश म्हणून स्थापन करू शकता किंवा असंच तुम्ही पूजेसाठी ठेवू शकता. मग एक स्वच्छ असं वस्त्र घ्यायचं आहे अभिषेक केल्यानंतर पुसण्यासाठी. या इथे पहा, स्वामींसाठी मी खूप छान छान अशी वस्त्र आणलेले आहेत, त्यांना हार आणलेला आहे, एक सुंदर असा टोप आणलेला आहे. स्वामी प्रकट दिनानिमित्त स्वामींसाठी खास नवीन वस्त्र अलंकार आणायचे आहेत. स्वामींना पिवळी फुलं आवडतात, त्यामुळे पिवळी फुलं घेतलेली आहेत. एका पेल्यामध्ये ग्लासात पाणी घ्यायचे आहे. रांगोळी काढण्यासाठी सुंदरसे असे कलर्स घेतले आहेत आणि अभिषेक करण्यासाठी इथे अभिषेकचं साहित्य पण घेतलेलं आहे. तर या अभिषेकच्या साहित्यामध्ये बघा, दूध घेतलं आहे, दही, साखर, त्यानंतर तूप आणि पंचामृतासाठी म्हणून हनी म्हणजेच मध घेतलेला आहे. आणि या ठिकाणी नैवेद्यासाठी फ्रूट्स तुमच्याकडे जे असतील ते फ्रूट्स घ्यायचे आहे आणि इथे गोड म्हणून खिरीचा नैवेद्य तयार केलेला आहे. स्वामी प्रकट दिनादिवशी स्वामींच्या आवडीचा नैवेद्य बनवणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम तुम्ही एक चौरंग स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यावर स्वच्छ वस्त्र अंथरायचे आहे. तुम्ही पिवळा किंवा लाल वस्त्र अंथरू शकता. त्यानंतर सुंदर अशी रांगोळी काढायची आहे, त्याने कसं अगदी प्रसन्न वातावरण होऊन जाते. तर मग पूजेला सुरुवात करण्याआधी सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करून घेऊया. कुठलीही पूजा सुरू करण्याआधी आपण दिवा प्रज्वलित करत असतो, कारण अग्नीच्या साक्षीने केलेली सेवा पूजा ही लवकरात लवकर देवापर्यंत पोहोचत असते. तर अशा प्रकारे सुरुवातीला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण त्या दिवाची पूजा करायची आहे, म्हणजेच दिव्याला आपण हळदी कुंकू वाहायचे आहे आणि नमस्कार करायचा आहे. हळदी कुंकू पुष्प अक्षता वाहायचे आहेत आणि दिव्याला नमस्कार करायचा असतो. त्यानंतर उदबत्ती लावून घ्यायची आहे. आता आपण अभिषेकची तयारी करूया. अभिषेक करण्यासाठी एक स्वच्छ असे ताट घेतले आहे अभिषेकसाठी, त्यावर काही तांदूळ अक्षता ठेवले आहेत आणि मग आपल्या स्वामींची मूर्ती अलगद अशी स्थापन केली आहे. बघा, सुरुवातीला श्री गणेशांचे वंदन करायचे आहे. श्री गणेशांचे प्रतिरूप म्हणून सुपारीचा अभिषेक आपण करून घ्यायचा आहे आणि सुपारीला स्थानापन्न करून हळदी कुंकू वाहून घ्यायचे. त्यानंतर श्री स्वामी समर्थांचा आपण अभिषेक करणार आहोत. एक लक्षात ठेवा, अभिषेक करण्याआधी स्वामींना विनंती करायची आहे की कृपया तुम्ही अभिषेक सेवा स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यावे म्हणून विनंती करायची आहे आणि त्यानंतरच अभिषेकची सेवा सुरू करायची आहे. अभिषेक करत असताना पूर्ण वेळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच ज्यांच्याकडे गळती असेल त्यांनी गळती लावून पुरुष सूक्ताचे पठण करायचे आहे आणि त्यानंतर पवमान सूक्त वाचायचे आहे.
तर मग आपण पाण्याने अभिषेक करून घेतला आणि त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा आहे. इथे मी करत आहे तिथे तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप करायचा आहे. दूध हे कच्चे दूध असावे, ते तापवलेले किंवा गरम नसावे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्वप्रथम दुधाने अभिषेक करायचा आहे आणि मंत्र अखंड चालू ठेवायचा आहे. त्यानंतर दह्याने अभिषेक करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर दूध आणि दह्याचा अभिषेक केल्यानंतर तुपाने अभिषेक करून घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ. त्यानंतर मध म्हणजे हनी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे. आणि शेवटी शर्करा म्हणजेच साखर, साखरेने अभिषेक करून घ्यायचा असतो. श्री स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे दूध, दही, तूप, मध आणि साखर अशा पंचामृताने आपण षोडशोपचारे स्वामींचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग पाण्याने परत अभिषेक करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अभिषेक केल्यानंतर स्वामींना व्यवस्थित असं आपण स्वच्छ करून घ्यायचं आहे. अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे ते घरामधील सर्वांनी तीर्थ म्हणून प्राशन करायचं आहे आणि उरलेले तीर्थ तुम्ही तुळस सोडून कुठल्याही झाडाला वाहू शकता. त्यानंतर स्वच्छ वस्त्राने स्वामींना पुसून घ्यायचे आहे. अगदी स्वच्छ असे कोरडे करून घ्यायचे आहे, कुठे देखील पाणी राहायला नको. समजा तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही फोटोनी देखील पूजा करू शकता. स्वच्छ वस्त्रावर किंवा कॉटनवर तुम्हाला काय करायचं आहे तर गुलाबजल घ्यायचं आहे आणि स्वामींचा फोटो स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर बोटावर किंवा कॉटनवर, कापसावर थोडंसं अत्तर घेऊन तुम्ही तिथे त्यांना लावू शकता. तर मूर्ती नाही आहे म्हणून तुम्ही ही पूजा स्किप नाही करायची आहे. फोटोनी सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता, पण फोटोला अभिषेक करता येणार नाही. त्यानंतर फोटोच्या समोर किंवा त्या आसनावर तुम्ही तांदूळ ठेवायचे आहे आणि स्वामींची मूर्ती स्थापन करायची आहे. अशा प्रकारे स्वामींची मूर्ती स्थापन केल्यानंतर इथे तुम्ही स्वामींना आणि श्री गणेश रूपी सुपारीला प्रतिरूपाला तुम्ही हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षता वाहून घ्यायचे आहेत. स्वामींना या ठिकाणी आपण अत्तर लावणार आहेत. सुगंधित असे अत्तर स्वामींना खूप प्रिय आहे. तर आपण स्वामींना सर्व बाजूने अत्तर लावायचे आहे. फोटो असेल तर फोटोला तुम्ही थोडासा असा अत्तर लावू शकता.
अत्तर लावल्यानंतर स्वामींना आपण या ठिकाणी नवीन असे वस्त्र अर्पण करणार आहोत. स्वामींचा प्रकट दिन म्हणजे हा खूप मोठा असा सण असतो आपल्या स्वामी भक्तांसाठी आणि मग त्यासाठी स्वामींना अशी नवीन अशी सुंदर वस्त्र आणून घ्यायची आहेत. तर बघा, इथे स्वामींसाठी सुंदर असे वस्त्र आणले आहेत, त्याच्यासोबतच टोप सुद्धा आलेला आहे. परंतु या ठिकाणी मला पिंक कलरचा दुसरा टोप जास्त आवडला, त्यामुळे ते देखील मी स्वामींसाठी घेऊन आले. बघा, स्वामी काही मागत नाहीत, ते फक्त भक्ती मागतात. परंतु आपण खूप हौसेनं आपण हा स्वामींचा सण साजरा करणार आहोत. त्यासाठी आपल्या मनाला आपल्या यथाशक्ती आपण जसे जमेल त्या प्रकारे हा सण साजरा करायचा आहे. तर इथे मग स्वामींना वस्त्र अर्पण केल्यानंतर त्यांना हार आणि टोप अर्पण करायचे आहे. तर इथे त्यांना हार आणि टोप अर्पण केला आहे. खूप सुंदर आणि प्रसन्न असे वातावरण आहे. नवीन वस्त्र परिधान करून स्वामी अगदी सुंदर दिसत आहेत. त्यानंतर स्वामींना अष्टगंध चंदन लावायचे आहे. आधी चंदन आणि अष्टगंध लावून घ्यायचा आहे. फोटो असेल तर फोटोला देखील तुम्ही चंदन आणि अष्टगंध लावून घ्यायचे आहे. आपण स्वामींची सेवा करताना स्वामी स्वतः साक्षात आपल्या समोर आहेत ही भावना आपल्या मनात असावी. त्यानंतर स्वामींना पिवळी फुलं खूप आवडतात. त्यांना चाफ्याची फुलं देखील खूप प्रिय आहेत. परंतु चाफ्याची फुलं जर नाही भेटली तर पिवळी फुलं तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. तर अशा प्रकारे स्वामींना इथे आम्ही पिवळी फुले अर्पण केलेली आहेत. तर काही ठिकाणी पूजेमध्ये मंगल कलशची स्थापना करण्यात येत असते, पण देवघरामध्ये ऑलरेडी मंगल कलश स्थापन असल्यामुळे या ठिकाणी आम्ही फक्त नारळ हा पूजेमध्ये म्हणून ठेवलेला आहे. तुम्हाला जर मंगल कलश म्हणून इथे कलश स्थापन करायचा असेल तर तुम्ही कलश स्थापना करू शकता. तर जो नारळ ठेवलेला आहे त्या नारळाला देखील हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याला पुष्प म्हणजे फूल वाहायचे आहे. तर अशा प्रकारे सुंदर अशी पूजेची संपूर्ण मांडणी झालेली आहे. त्यानंतर मग आता आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा असतो. नैवेद्यामध्ये तुमच्याकडे जर काही फळं असतील तर तुम्ही त्या त्या सीझनमधील फळं त्या ठिकाणी अर्पण करू शकता. पिवळा पदार्थ म्हणून केळी देखील आपण नैवेद्यामध्ये अर्पण करू शकतो. नैवेद्य ठेवण्याआधी त्याखाली आधी पाण्याने भरीव असा चौकोन काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तिथे नैवेद्य ठेवायचा आहे. सध्या तात्पुरतं म्हणून आम्ही इथे ड्रायफ्रूट्स टाकून बनवलेली खीर ठेवलेली आहे. परंतु स्वामी प्रकट दिना दिवशी स्वामींना जे आवडीचे पदार्थ आहेत तर ते सर्व आवडीचे पदार्थ कोणते कोणते आहेत त्याचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर तो व्हिडिओ त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, ते तुम्ही पाहावे, तिथून तुम्हाला माहीत होऊन जाईल. तर आम्ही देखील स्वामी प्रकट दिना दिवशी स्वामींच्या आवडीचेच पदार्थ नैवेद्य म्हणून बनवणार आहोत.
तर अशा प्रकारे नैवेद्य अर्पण करताना तुम्हाला तुळशीपत्र आठवणीने अर्पण करायचे आहे, कारण तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय नैवेद्य पूर्णपणे पोहोचणार नाही. आणि पाण्याचा ग्लास आठवणीने ठेवायचा आहे. नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्या ठिकाणी गायत्री मंत्र म्हणून तुम्हाला नैवेद्याभोवती हाताने पाणी फिरवून घ्यायचे आहे. त्यानंतर सुंदर अशी अगदी मनोभावे स्वामींची आरती करायची आहे. एका हाताने घंटी वाजवत दुसऱ्या हाताने कापूर आरती किंवा निरंजन आरती तुम्ही करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण ही पूजा मांडणी आणि पूजा करून घ्यायची आहे. ही पूजा तुम्ही सकाळी लवकरात लवकर 10-10:30च्या आधीपर्यंत उरकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला करायच्या आहेत त्या स्वामींच्या सेवा. सेवामध्ये बघा, सुरुवातीला तुम्हाला श्री स्वामींची प्रार्थना म्हणायची आहे. त्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृताचे पठण करायचे आहे. संपूर्ण ग्रंथ पठण केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर 11 किंवा एक वेळेस तारक मंत्राचे पठण करायचे आहे. आता बघा, काही जणांना प्रश्न पडतो की हे सर्व पूजा आणि सेवा एकाच बैठकीत करायचे का? तर तसं काही नाही. पूजा आणि अभिषेक तुम्ही सकाळी 10-10:30च्या आधीपर्यंत करून घ्या, लवकरात लवकर करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमची काही दैनंदिन घरची जी कामं असतील ती उरकून घेऊन त्यानंतर देखील तुम्ही स्वामींची सेवा, 11 माळी जप, श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे पठण अगदी दिवसभरात कधीही करू शकता. स्वामी भक्तांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्यापुढील बेल आयकॉनला देखील प्रेस करा. सर्व स्वामी भक्तांना स्वामींच्या प्रकट दिनाच्या स्वामीमय हार्दिक शुभेच्छा. हे नूतन वर्ष सर्व स्वामी भक्तांना अगदी सुखाचे आणि समाधानाचे जावो ही स्वामीचरणी विनंती करते. सर्व सेवा स्वामीचरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.